एजन्सी आहे, मी एक आयटनरी बनवीन, पटकन लोकांना देईन की झटकन माझी बस भरेल की आम्ही भुरकन जाऊन येऊ आणि मला चांगले पैसे मिळतील. हे घडणार नाहीये. ह्याच्यामध्ये आपल्याला कितीतरी इनपुट्स द्यावी लागतील. आपल्या इथे बऱ्याच वेळेला वेगवेगळे महोत्सव केले जातात. त्या महोत्सवामध्ये सामान्य माणसाचं पार्टिसिपेशन नसतं आणि ते जेव्हा पार्टिसिपेशन नसतं तेव्हा लोकांचा मिळणारा प्रतिसाद कमी होतो. त्यामुळे त्या पार्टिसिपेशन आपल्याला कसं वाढवता येईल ह्याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. हा एक भाग. आणि आपल्या इथल्या लोकांचा जो माइंडसेट आहे त्या माइंडसेटवरती खूप मोठं काम करण्याची आवश्यकता आहे की ज्या माइंडसेटमुळे आपलं सगळं भवितव्य बदलू शकतं एवढी शक्ती आहे. उदाहरणार्थ काय, तेव्हा आमच्या इथून पर्यटक परदेशात जातात आणि तिकडून आल्यानंतर पर्य परदेशाबद्दल भरभरून बोलतात. त्यांना कुठेतरी एज्युकेट करण्याची आवश्यकता आहे की तुम्ही जेव्हा परदेशामध्ये जाल तेव्हा महाराष्ट्राबद्दल तुम्ही त्या ठिकाणच्या लोकांना सांगा. असे छोटे छोटे विषय आपल्याला त्यामध्ये टाकावे लागतील ज्याच्यामधून लोकांमध्ये अवेअरनेस येईल. लोकांना ह्या ठिकाणी मी महाराष्ट्र पर्यटनात काम करतो म्हटल्यावरती माझा चरितार्थ उत्तम चालू शकतो ह्याचा त्याला कॉन्फिडन्स द्यावा लागेल. मी अगदी उदाहरण जर द्यायचं झालं तर सातवाहन कालखंड, आता हा नावसुद्धा बऱ्याच लोकांनी कमी ऐकला असेल, पण सहाशे चाळीस वर्षांची ही राजवट पैठणची राजधानी त्या काळामध्ये होती. त्याच्यामध्ये गाथा सप्तशती नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे ज्याच्यामध्ये बऱ्याचशे ओवे आहेत आणि त्या ओव्यामध्ये त्याच्यामध्ये आपली जी गोदावरी नदी आहे जी नाशिकपासून निघते आणि पूर्वेला ती बंगालमध्ये जाऊन समुद्राला मिळते, एवढी मोठी लांब नदी कुठलीही भारतामध्ये नाही. त्या नदीला स्वाभाविकपणे त्या काळामध्ये प्रश्न विचारला जातो की अगं गोदावरी, तू इतकी हिंडत हिंडत जातेस, इतक्या सगळ्या ठिकाणी जातेस, सगळ्या ठिकाणी सातवाहनांची सत्ता आहे का, तुला काय वाटतं? तेव्हा ती गोदावरी म्हणते की हो, मी ज्या ज्या ठिकाणून वाहत जाते त्या त्या ठिकाणी मला सातवाहनांची सत्ता दिसते, अत्यंत समृद्ध प्रदेश दिसतो, लोक समाधानी दिसतात. आता हे उदाहरण परवा मी पवार मॅडमशी थोडंसं लावलं, मॅडमना माहिती नाही की आमच्या इथं बोलताना विषय असा निघाला की मॅडम मला म्हणाल्या की तुम्ही जे महाराष्ट्र पर्यटनात काम करता तसं अजून कुणी करतं का? तर आम्ही मॅडमना प्रश्न विचारला की आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हिंडता, मग तुम्हाला जास्त माहिती आहे. तर त्यामुळे मला कोणीच सापडलं नाही. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. जसं गोदावरीला प्रश्न विचारला ती अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर खेदाची गोष्ट आहे, कारण ते सगळं आपल्या माइंडसेटशी जोडलेलं आहे. मग तो माइंडसेटचा विषय काय आहे हा आपण थोड्या वेळाने बोलू. म्हणजे मॅडमचा काही अजून इनपुट येतील, आवश्यकता असेल आपण बोलत राहू त्याच्यामध्ये. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण मर्मावर बोट ठेवलं. बरेचसे म्हणजे आपण सगळेजण, आपल्या सगळ्यांना थोडीशी कल्पना देते, पार्श्वभूमी सांगते की पर्यटन क्षेत्रामध्ये कोण कोण काम करतं. तर पर्यटन क्षेत्रामध्ये जे स्टेक होल्डर्स किंवा जे व्यावसायिक.